नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत आणि त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत आहे. शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. आपण ते आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. जर ते अजूनही केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत या व्हिडिओचे जे कमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये सर्वात पहिली जी पिन कमेंट असते त्यामध्ये सुद्धा ही लिंक उपलब्ध आहे. मला अशी खात्री आहे की तुम्ही लवकरात लवकर ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल कराल. आपण आता पुढे जाऊया. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आपल्याला माहितीच आहे की आपण दररोज लाईव्ह मार्केट सेशन घेत असतो आणि सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असणार आहे, ज्याच्यामध्ये FreeCourse असेल, पेड कोर्स असेल, प्रीमियम ग्रुप असेल, सर्व सदस्य त्याच्यामध्ये सामील होऊ शकतात. आणि आपल्याला सर्व सदस्यांसाठी सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सेशन असतं, म्हणजे एक दिवस आड सर्वांसाठी आपल्याला सेशन उपलब्ध असतं. आता ह्या सेशनच्या ज्या लिंक आहेत ते आपण आपल्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपवर देतो. तुम्ही जर शेअर मार्केट मराठीचे व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा फेसबुक ग्रुप अजूनही जॉईन केले नसतील तर त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्येच उपलब्ध आहे. सोमवारच्या सेशनमध्ये आपण पुढील आठवड्यासाठीचं ॲस्ट्रो मार्केट अपडेट देतो आणि हे अतिशय महत्त्वाचं असतं. आपण मागचे बरेच आठवडे बघत असाल की ॲस्ट्रो मार्केट अपडेटमध्ये आपण दिलेल्या ज्या काही गोष्टी असतात त्या अगदी तंतोतंत खऱ्या होताना आपल्याला लक्षात येतात. यामध्ये काय असतं, जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी सांगतो, ॲस्ट्रो मार्केट अपडेटमध्ये आपण Intraday रिव्हर्सल लेवल्स देत असतो, रिव्हर्सलचे टायमिंग देत असतो. त्यानंतर निफ्टीमध्ये आपण सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या लेवल देत असतो. त्यानंतर जर काही त्या आठवड्यामध्ये एखादा मोठा इव्हेंट होणार असेल किंवा रिव्हर्सल होणार असेल किंवा एक मोठी मुवमेंट होणार असेल तर त्याविषयीची माहिती आपण ॲस्ट्रो मार्केट अपडेटमध्ये सोमवारच्या लाईव्ह सेशनमध्येच देत असतो. तर त्यामुळे सोमवारचं लाईव्ह सेशन अवश्य अटेंड करा. जर तुम्ही अजून केलं नसेल तर एखादं जरी लाईव्ह सेशन तुम्ही यापूर्वी अटेंड केलं असेल तर मला तुम्हाला सांगण्याची गरजच नाही, तुम्ही सोमवारी नक्की अटेंड करणार.
त्यानंतर मंगळवारचं जे सेशन असणार आहे आठ जुलैचं, हे फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोजच सेशन असतं. तर आता आपल्याला हा जो पॅटर्न आहे हा लक्षात आला असेल. आता आपण येऊया आपल्या शेवटच्या महत्त्वाच्या गोष्टीकडे. अर्थात ह्याच्या आधी एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या, ही जी सेशन्स असतात ह्यांची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी असते. दीड तास आपलं हे सेशन चालू असतं, ज्यामध्ये निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये आपण लाईव्ह मार्केटमध्ये विश्लेषण करत असतो. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्यांची उत्तरं आपण त्यावेळेला देत असतो. तर ही सेशन अवश्य अटेंड करा. आता आपण आपल्या शेवटच्या मुद्द्याकडे येऊया आणि तो म्हणजे आत्मा कोर्स. आपल्याला माहितीच आहे की आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित एक कोर्स डिझाईन केलेला आहे आणि त्या कोर्सचं नाव आत्मा कोर्स असं आहे आणि त्याची पहिली बॅचचे ॲडमिशन आता सुरू झालेले आहेत. आपण सर्वजण त्याला जो अतिशय उदंड असा प्रतिसाद देत आहे त्यासाठी मला तुम्हाला खरोखरच धन्यवाद द्यायचे आहेत. आणि त्याबरोबरच एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे, ती म्हणजे पहिल्या बॅचसाठी आपण ज्या काही फर्स्ट बॅचच्या ऑफर्स ठेवलेल्या आहेत अतिशय उत्तम अशा, त्या ऑफरसह जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर त्याची अंतिम तारीख आता जवळ आलेली आहे. ती दहा जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे. गुरुपौर्णिमा आहे त्या दिवशी, तर त्यामुळे तो आपण ऑफरसह अंतिम प्रवेशाचा, अ, तारीख ठरवलेली आहे. त्यानंतर देखील तुम्ही ह्या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकता, पण त्यावेळेला ऑफर्स बदललेल्या असतील, काही ऑफर्स तुम्हाला मिळणार नाहीत. तर त्यामुळे जर घ्यायचं असेल तर दहा जुलैपर्यंत तुम्ही प्रवेश घेऊ शकता. आता ही पहिलीच बॅच असल्यामुळे आपण अतिशय चांगल्या अशा त्याच्यामध्ये ऑफर दिलेल्या आहेत. जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने असा ई एम आय करून सुद्धा त्या कोर्सला प्रवेश घेऊ शकता. मात्र जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड नसेल तर तीन हप्त्यामध्ये फी भरण्याची सोय आपण ॲपमध्येच दिलेली आहे. तुम्ही यू पी आय पेमेंट करून पहिला हप्ता भरू शकता आणि पुढचे दोन हप्ते एक एक महिन्यानंतर भरता येतील अशी सोय ॲपमध्येच उपलब्ध आहे. हा कोर्स, या कोर्सचं टॅगलाईन आपण ठेवली आहे the ultimate course. याचं कारण असं आहे की एकदा तुम्ही हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला शेअर मार्केटचं विश्लेषण करण्यासाठी इतर कोणताही कोर्स तुमच्या आयुष्यात करण्याची गरज नाही, असा हा कोर्स आहे. कारण ह्याच्यामध्ये आपण जी शास्त्र वापरतोय ती कायमस्वरूपी चालणारी आहेत, त्यामधल्या ज्या काही संकल्पना आहेत त्या तुम्हाला आयुष्यभर उपयोगी येणाऱ्या आहेत, ज्याच्या साहाय्यानं तुम्ही संपूर्ण मार्केटचं विश्लेषण अगदी सोप्या पद्धतीनं करू शकता. अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा. व्हॉट्सअप मेसेजद्वारे संपर्क करा, तुम्हाला या कोर्सची संपूर्ण माहिती सांगितली जाईल. तर हे झालं काही महत्त्वाच्या गोष्टींबाबत अधिक माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ह्याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आता इथे आपण निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की कशा पद्धतीनं मार्केटमध्ये सेलिंग झालं, त्यानंतर आता कशा पद्धतीनं बाउन्स आलाय. आता सोमवारी काय होऊ शकतं ते मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्यापूर्वी जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल, कारण कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं की निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलेलं होतं. त्यामुळे पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचा संपूर्ण आढावा आपण त्याच्यामध्ये घेतलेला होता. आता जर मला तुम्ही सोमवारच्या विश्लेषणाविषयी विचाराल तर मला असं वाटतंय की सोमवारसाठी काय होऊ शकतं, सोमवारच्या दिवशी आपण वर जात असताना पंचवीस हजार पाचशेच्या दिशेनं, पंचवीस हजार सहाशेच्या दिशेनं जाऊ शकतो असं मला वाटतंय. आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, दोन पद्धतीनं आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. पहिली पद्धत अशी आहे की आपण डायरेक्टली पंचवीस हजार पाचशेच्या दिशेनं जाऊ, पंचवीस हजार पाचशे ते पंचवीस हजार सहाशेच्या दिशेनं जाऊ. हा जो एरिया आहे हा रेझिस्टन्स एरिया आहे. पंचवीस हजार पाचशे ते पंचवीस हजार सहाशे हा रेझिस्टन्स एरिया आहे. पण एकदा ह्या एरियामध्ये आता जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्यानंतर आपल्याला काय होईल, त्यानंतर आपल्याला ह्याच्यामधनं सेलिंग बघायला मिळू शकतं. अर्थात त्यापूर्वी कशा पद्धतीनं जाऊ शकतं ते समजून घेऊया. तर पहिली पद्धत लक्षात आली, आपण थेट जाऊ शकतो ह्या झोनमध्ये, बरोबर. दुसरी काय होईल की सोमवारी थोडंसं गॅप अप ओपन होईल, पंचवीस हजार पाचशेला न जाता थोडंसं पुन्हा खाली येईल, ओके. आणि त्यानंतर मग आपल्याला तेजी करून पंचवीस हजार पाचशेला जाईल. तर त्याच्यामुळे जर सोमवारी सकाळच्या सत्रामध्ये किंमत ओपनिंग नंतर खाली यायला लागली ना, तर ती आपल्याला बाय ऑन डिप्सची संधी असणार आहे Intraday. ओके, Intraday मध्ये काय होऊ शकतं, इथे कुठेतरी चोवीस हजार चारशे म्हणा किंवा चोवीस हजार तीनशे पन्नास म्हणा, असं कुठेतरी सपोर्ट घेऊन आपल्याला ते सोमवारच्या सत्रात सांगेन, जर खाली खाली खरोखरच यायला लागलं तर कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि त्यानंतर पंचवीस हजार पाचशेच्या दिशेनं निफ्टी जाऊ शकतं. हे आपण लाईव्ह मार्केट सेशनमध्ये बघूया. आत्ता आपल्याला जे दिसतंय त्यानुसार काय वाटतंय, कदाचित डायरेक्टच आपण ह्या एरियामध्ये एंट्री घेऊ. आता हे झालं की आपण कुठे जाणार आहे. नंतर काय होईल, ह्या एरियामध्ये आपण एंट्री घेतल्यानंतर कदाचित काय होईल, पंचवीस हजार पाचशेला टच करूनच आपण खाली येऊ, ही शक्यता पहिली आहे. कदाचित दुसरी शक्यता काय आहे की थोडंसं आत जाऊन आपण खाली येऊ, बरोबर. तिसरी शक्यता काय आहे की बऱ्यापैकी आत जाऊन खाली येऊ. ओके, मी ह्या मुद्दाम शक्यता सांगतोय. चौथी शक्यता अशी आहे की ह्या वरच्या लेवलला म्हणजे पंचवीस हजार सहाशेला टच करून खाली येऊ. आणि शेवटची शक्यता अशी आहे की आपण ह्याच्या थोडंसं वर जाऊ, पंचवीस हजार सहाशेची लेवल ब्रेक होती असं दाखवलं जाईल आणि मग तिथून आपल्याला सेलिंग येऊ शकतं. सांगण्याचा उद्देश असा आहे की आता आपल्याला इथून वर जात असताना मार्केटमध्ये वर जाऊन सेलिंग होईल, म्हणजे सेल ऑन राईज होण्यासाठी वर चाललंय. पण ते होत असताना जर पहिल्यांदा सेलिंग आलं तर ते बाय ऑन डिप्स Intraday आपल्याला चांगली संधी मिळेल की थोडंसं खाली आलं आणि मग वर जाईल, बरोबर. तर ह्या पद्धतीनं लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला दिशा इकडेच जाण्याची असणार आहे, पण ते डायरेक्ट जातंय का थोडंसं खाली येऊन मग वर जातंय हे आपल्याला बघणं सोमवारी इंटरेस्टिंग असणार आहे आणि आपण त्याचं लाईव्ह मार्केट सेशनमध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं विश्लेषण नेहमीप्रमाणे करणारच आहोत. म्हणजे आता आपल्याला काय कळलं, दिशा कळली की इथून वर जाणार आहे, बरोबर. आता हे वर का जाणार आहे, तर मागच्या सोमवारी म्हणजे तीस तारखेला, तीस जूनला आपण जे लाईव्ह सेशन घेतलं होतं तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तीस जून ते दोन तारीख पर्यंत मार्केटमध्ये आपल्याला काय दिसू शकतं, मार्केटमध्ये आपल्याला एक मोठी मुवमेंट चालू होऊ शकते असं सांगितलं होतं. तर ती मोठी मुवमेंट चालू झाली, आपण बघितलं की तीस तारखेलाच हाय बनला आणि त्यानंतर आपल्याला आता एवढं मोठं सेलिंग आलेलं आहे. त्यावेळेला एका सदस्यांनी प्रश्न विचारला होता, कारण मी तेव्हा सांगताना काय सांगितलं होतं की सेलिंग जे होणार ना तेव्हा एम पॅटर्न बनणार, म्हणजे अशा प्रकारचा एम पॅटर्न बनेल, इथून वर जाईल आणि मग खाली येईल. पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर हा एम पॅटर्न बनेल असं सांगितलं होतं. त्यानंतर हेही सांगितलं होतं की हा पाच मिनिटाच्या पॅटर्नवर जसा बनणार तसा पंधरा मिनिटाच्या पॅटर्नवरही बनणार. एवढं सांगितल्यानंतर एका सदस्याने विचारलं होतं की पाच मिनिटं बनला, पंधरा मिनिटं, मग एक तासाच्या बनेल का किंवा डेली बनेल का, असा काहीतरी तो प्रश्न होता. म्हणजे त्याच्यापेक्षा मोठ्या टाइम फ्रेमवर सुद्धा तो बनेल का. तर मी त्यांना सांगितलं होतं की आपल्याला जर खरोखरच मोठं सेलिंग होणार असेल तर आपल्याला एक तासाच्या टाइम फ्रेमवर पण एम पॅटर्न बनेल आणि डेली टाइम फ्रेमवर सुद्धा एम पॅटर्न बनू शकतो. आत्ता जे वर जाणार आहे ना ते त्यासाठी जाऊ शकतं. तुम्हाला मी इथे दाखवतोय की तुम्ही जर डेली टाइम फ्रेममध्ये निफ्टीचा चार्ट ओपन केलात तर मी थोडंसं तुम्हाला झूम आउट करतोय आणि दाखवतोय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय झालंय. आत्ता आपल्याला ही तेजी झाली आहे, त्यानंतर आपण इथपर्यंत खाली गेलो होतो. आता हे जे वर येतोय ते थोडंसं वर येऊ आणि त्यानंतर इथून कुठून तरी जेव्हा खाली जायला लागू तेव्हा इथे आपल्याला एम पॅटर्न हा मग डेली टाइम फ्रेमवरचा बनेल. लक्षात आलं? तर त्यासाठी हे वर जाणं अपेक्षित आहे. नाहीतर तुम्हाला काय प्रश्न पडेल की अरे सरांनी तर सांगितलं होतं मागच्या आठवड्यात की तीस तारखेपासून दोन तारखेपर्यंत एका मुवमेंटची, मोठ्या मुवमेंटची सुरुवात होणार आहे. मग मोठ्या मुवमेंटची जर सुरुवात होणार आहे तर मग आता वर का चाललंय, ती मुवमेंट खालच्या दिशेनं होत होती, आता वर का चाललंय, याचं कारण समजावं म्हणून तुम्हाला सांगितलं. आता कदाचित काय होईल, आपल्याला वर गेल्यानंतर कळेल की खरोखरच वर जाऊन खाली येते का. खाली आलं तर मग आपण असं म्हणू शकतो की डेली टाइम फ्रेम मध्ये सुद्धा एम पॅटर्न बनू शकतो आणि मग मात्र मोठं सेलिंग आपल्याला अपेक्षित असणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला इथे लक्षात घ्यायच्या आहेत. माझ्या मते तुमच्या आता लक्षात आलं असेल की मी हे जे विश्लेषण करतोय ह्याच्या मागचं कारण काय आहे. निफ्टीमध्ये थोडंसं विस्तृत विश्लेषण केलंय. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टीमध्ये ह्या ज्या लेवल आहेत वर जाण्याच्या त्या मी तुम्हाला इथे दाखवतोय. थोडंसं झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसू शकेल. बँक निफ्टीमध्ये पुन्हा आपण काय होतोय, सत्तावन्न हजारच्या वर आलेलो आहोत. तर सत्तावन्न हजार एकशे पंचवीस ची लेवल आहे आणि वर सत्तावीस सत्तावन्न हजार चारशे पंधराची लेवल आहे. ह्या रेंजमध्ये येऊ शकतं आणि त्यानंतर खाली जाऊ शकतं जर एम पॅटर्न बनवणार असेल तर. पण सध्या आपण काय फोकस करणार आहे, सध्या आपण फोकस करणार आहे की ह्या दिशेनं आपल्याला जाऊ शकतं. दोन पद्धती आहेत इथे सुद्धा. काय होईल, गॅप डाऊन ओपन होईल, थोडंसं खाली येईल आणि मग वर जाईल किंवा थेट वर जाईल. ह्या दोन पैकी एक शक्यता आपल्याला वाटते. कदाचित असं होईल की थेट सुद्धा जाईल, पण जर ट्रॅप करायचं असेल बऱ्याच जणांना, म्हणजे ज्यांनी शुक्रवारी ह्या तेजीमध्ये आपल्या पोझिशन होल्ड केल्यात ह्यांना ट्रॅप करायचं असेल तर ओपनिंग नंतर पहिलं खाली पण येईल. तर ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. जर खाली यायला लागलं तर कुठपर्यंत खाली येऊ शकतं हे पण आपण लाईव्ह मार्केट सेशनमध्ये त्याचं विश्लेषण करून सांगणार आहे. तर माझ्यामते आता तुमच्या लक्षात आलं की बँक निफ्टीमध्ये देखील अशाच प्रकारची मुवमेंट आपल्याला अपेक्षित आहे. सत्तावन्न हजार एकशे पंचवीस, सत्तावन्न हजार चारशे पंधरा या दोन लेवल तुम्ही लक्षात ठेवू शकता. हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण जाऊया सेन्सेक्समध्ये आणि सेन्सेक्समध्ये सोमवारी काय होऊ शकतं हे समजून घेऊया. सेन्सेक्समध्ये पण अगदी सेम पॅटर्न दिसतोय आपल्याला. सेन्सेक्सच्या लेवल फक्त लक्षात ठेवा, बाकी सर्व विश्लेषण निफ्टी प्रमाणेच आहे. सेन्सेक्समध्ये ही खालची लेवल आहे त्र्याऐंशी हजार पाचशे पन्नासची, वरची लेवल आहे त्र्याऐंशी हजार आठशे सत्तरची. काय होऊ शकतं, इथून वर जाऊ शकतं. मगाशी सांगितलं तसं दोन पद्धती आहेत, डायरेक्ट वर जाईल, खाली येईल आधी आणि मग नंतर वर जाईल, आपल्याला माहित नाही. वर गेल्यानंतर मग खाली येणार, अशा प्रकारची मुवमेंट होऊ शकते. तर आता तुमच्या लक्षात आलं, ह्या लेवल मार्क करा आणि सोमवारचं लाईव्ह सेशन मात्र नक्की अटेंड करा, कारण त्याच्यामध्ये आपल्याला चालू मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण होऊ शकतं, कशा प्रकारे मार्केटची मुवमेंट होऊ शकते हे आपण अगदी विस्तारानं तिथे सांगणार आहोत. तर आत्ता तुम्हाला आयडिया आली असेल. आणि आजचा हा व्हिडिओ कोणासाठी आहे, ज्यांना लाईव्ह मार्केट सेशन अटेंड नाही करता येणार, बरोबर, पण ज्यांना मार्केटवर लक्ष ठेवायचं आहे अशा सदस्यांसाठी मी तुम्हाला आत्ता ह्या सर्व गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत. तर हे झालं आपल्याला सोमवारसाठीचं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागाकडे आलोय. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला दोन गोष्टी कळणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपले जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकचे, ह्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही ते जॉईन करा. त्याचबरोबर आपलं ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला काय होईल, आपल्या ज्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत, आपले जे वेगवेगळे इव्हेंट असतात, लाईव्ह सेशन्स असतात, व्हिडिओ असतात, ह्याच्या लिंक तुम्हाला मिळत राहतील जर तुम्ही ग्रुप जॉईन केलात तर. आणि आपले जे कोर्सेस आहेत, फ्री कोर्सेस आहेत, तर त्याची माहिती आता देणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला ॲपमधनं बघता येतील. तर ही गोष्ट कळणं आवश्यक आहे जर तुम्ही नवीन असाल तर. जर समजा तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सची. तर पहिली लेवल याविषयी सांगतो. आत्ताचा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. सोमवारी जे तुम्हाला तुमच्यासाठी लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे, सोमवार, बुधवार, शुक्रवार आठवड्यातून तीन दिवस जे लाईव्ह मार्केट सेशन असतं हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर ॲपमध्ये आपण तीन फ्री कोर्सेस दिलेले आहेत. तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर ShareMarket स्टार्टर कोर्स दिलेला आहे, अतिशय उत्तम आहे, सर्व संकल्पना व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. तो कोर्स तुम्ही अगदी नवीन असाल तर करा. तुम्हाला शेअर मार्केटची बऱ्यापैकी माहिती असेल तर तुम्ही आपला पुढचा कोर्स जो आहे, म्हणजे तुम्हाला बेसिक कळल्यानंतर काय करायला आवडेल, तुम्हाला टेक्निकल अनालिसिस करायला आवडेल, तर टेक्निकल अनालिसिस कसं करायचं असतं हा आपला पुढचा कोर्स आहे, टेक्निकल अनालिसिस कोर्स. तर ह्याच्यामध्ये आपण नेहमी वापरले जाणारे सर्व इंडिकेटर्स आहेत त्याची माहिती अगदी व्यवस्थित दिलेली आहे. कुठल्याही पेड कोर्समध्ये इतकं डिटेलमध्ये शिकवलं जात नाही, इतकं डिटेलमध्ये आपण ह्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तर त्यामुळे टेक्निकल अनालिसिस कोर्स करा. त्यानंतर एकदा तुमचं बेसिक कळलं, अनालिसिस करायला लक्षात आलं की तुम्हाला वाटणार की आपल्याला ट्रेडर व्हायचं आहे, तर आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, ज्यामध्ये ट्रेडर होण्यासाठीच्या आवश्यक गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या पाच सर्व्हिसेस आपण फ्री कोर्समध्ये देत असतो. तुम्हाला जर ह्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर काय करा, व्हॉट्सअपला FreeCourse एवढे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती रिप्लायमध्ये दिली जाईल. हे झालं फ्री कोर्सेस विषयी. आता तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर काय करा, प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करून तो ह्या नंबरला पाठवा. प्रीमियम ग्रुपची माहिती तुम्हाला मिळेल. ॲपमध्ये तुम्हाला जसं फ्री कोर्स आहेत, ॲपमध्ये तुम्हाला सर्व फ्री कोर्सेस मिळतील. ॲपमध्येच तुम्हाला प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा घेता येईल.
त्यानंतर जर तुम्हाला पेड कोर्स विषयी माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज टाईप करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. तुम्ही पेड कोर्सचे ॲडमिशन ॲपमधनं घेऊ शकता. सध्या जुलै बॅचसाठीचे ॲडमिशन चालू आहेत. ह्या कोर्सविषयी आत्ताच सांगितलेलं आहे, त्यामुळे आता परत सांगत नाही. याच्यासाठी सुद्धा प्रवेश सुरू झालेला आहे. तर हे झालं आपल्या आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.